Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण ओल्या नारळापासून जशी बाजारात भेटते ना दोन रंगाची खोबऱ्याची मिठाई, तशी आपण मोजकेच साहित्य वापरून ही मिठाई पाहणार आहोत. हे बघा, अशी दोन रंगाची मिठाई आहे. कुठल्याही सणासुदाला तुम्ही बनवून खाऊ शकता अशी ही रेसिपी आहे. अगदी कमी वेळात आणि झटपट बनणारी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर मी इथे एक नारळ खोवून घेतलेला आहे. नारळ खोवल्यानंतर किती होतो त्यासाठी एक मी वाटी घेतलेली आहे. या वाटीच्याच मापाने मी सर्व प्रमाण मोजून घेणार आहे. या वाटीच्या मापाने ना 2 वाट्या खोवलेला नारळ आहे. त्यासाठी लागणार आहे 1 वाटी साखर, एव्हरीडेचं दूध पावडर आणि 2 चमचे ताज्या दुधावरची मलाई. मी गॅसवर आहे ना एक टोप ठेवलेला आहे, त्यात अगदी 1 चमचा साजूक तूप टाकून घेत आहे. मी तूप दाखवायला अगोदर विसरली, साहित्य जेव्हा दाखवलं तेव्हा 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की त्यावर आपण खोबरं, किसलेलं खोबरं आहे ना ते सर्व टाकून घ्यायचं. असं खोबरं टाकून झालं की त्यावर लगेच साखर टाकून घेतलेली आहे आणि हे मिश्रण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. असं मिश्रण थोडंसं हलवून झालं की त्यावर आपण जी मलाई घेतली आहे ना ती मलाई आणि हे 10 रुपयाचे दूध पावडर आहे ही संपूर्ण टाकायची आणि मिश्रण सुकेपर्यंत चांगलं ह्याला परतून घ्यायचं.
तुम्हाला गोड खायला आवडतं का? खायला आवडतं? मग सांगा कोणता फेवरेट पदार्थ आहे तुमचा? सांगा सांगा, कमेंट्स करा.
हे असं आहे ना पूर्ण सुकवून घ्यायचं. असं आपलं मिश्रण सुकत आलं ना की बारीक गॅस करायचा, एकदम बारीक करायचा. ते ना मिश्रण आपलं तोपर्यंत आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला आहे ना थोडंसं असं साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपण जे मिश्रण ह्याच्यात टाकणार आहोत ते पटकन निघतं, म्हणून हे साजूक तूप ह्याच्यात लावून घ्यायचं.
यातलं थोडंसं मिश्रण आहे ना मी या मलईच्या प्लेटमध्ये वेगळं काढत आहे, ते नंतर सांगते मी तुम्हाला कशासाठी काढत आहे. हे बघा, हे बाकीचं मिश्रण पूर्ण असं व्यवस्थित सुकवून घ्यायचं. आणखीन 1 मिनिट लागणार आहे हे मिश्रण सुकायला. हे बघा, असं मिश्रण पूर्ण सुकलं ना की आता आपण ह्याला काढून घेणार आहोत एका ताटात.
असं सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि त्याला थपथप करायचं, म्हणजे टॅप टॅप. <laughs>
एखादी वाटी वगैरे काय असेल ना त्याने असं तुपाचा हात त्याला लावून असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं. हे बघा, असं प्लेटमध्ये त्याला थापून घ्यायचं. असं व्यवस्थित मिश्रण थापून घ्यायचं. आणि आता आहे ना आपण हे जे अगोदर काढलेलं मिश्रण,
मम्मी, या मिश्रणाचं काय करणार?
आता ह्याच्यात आपण आहे ना थोडासा फूड कलर टाकणार आहोत, जेणे आपली वरची बाजू हिरवी होईल.
असं काय मैत्रिणी, तुम्ही पण माझ्या मम्मीच्या पद्धतीने करा, बघा मस्त बनन.
असं पूर्ण फूड कलर त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण पण आहे ना आपण अगोदर जी इथं थापून ठेवली आहे त्यावर टाकणार आहोत.
असं
आता ह्याला आहे ना आपण थापून घेऊया. अशी वाटी घ्यायची आणि वाटीने थापायचं, म्हणजे हाताला चटके लागत नाही. हे असं थापून झालं ना की ह्याला आपण चिरा मारून घ्यायच्या. आपल्याला हव्या त्या आकारात आपण कापून घ्यायच्या. हे बघा, अशा चिरा मारून घेतल्या की ती लगेच निघते.
खाली तूप लावलेलं ना म्हणून.
हे बघा, अशी डबल रंगात मस्त अशी खोबरावडी आपली तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपली ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. हे बघा किती रसरशीत आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, अगदी तोंडात घालताच विरघळेल अशा प्रकारे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.